नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या GTH मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या संदर्भात काही नवीन अपडेट आले आहे का, किंवा काही निकष लावण्यात आले आहेत का, किंवा काही बदल करण्यात आले आहेत का, या संदर्भात माहिती बघणार आहोत. त्या संदर्भात मी हा व्हिडिओ बनवतो आहे, कारण बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा इतर काही माध्यमातून काही अफवा पसरवल्या जातात की ह्या महिन्यापासून ह्या महिला भगिनींचे किंवा लाडकी बहीण योजना बंद करण्यात आलेली आहे किंवा मिळणारी रक्कम ही इतकीच मिळेल. अशा संदर्भात सोशल मीडियाच्या माध्यमातून वेगवेगळी अफवा किंवा चुकीची माहिती पसरवली जाते. त्या संदर्भात ती माहिती बघूनच या महिला भगिनींचे मला कॉल्स आले, त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण याआधी आपण बघितलेच की बऱ्याच जणांनी शासनाचे जे लावलेले निकष आहे ते डावलून चुकीच्या पद्धतीने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवलेला आहे. त्यात बऱ्याच जणांनी सरेंडर पण केलं आहे. अशा वेगवेगळ्या बातम्या आपल्या रोजच्याच कानावर येत आहे. पण सध्या तरी सरकारने या संदर्भात कुठलेही नवीन निकष किंवा नवीन बदल करण्यात आलेले नाही. जे जुलै 2024मध्ये जो GR काढण्यात आला आहे त्या GRमध्ये दिलेल्या निकषानुसारच त्यांची अंमलबजावणी येणाऱ्या काही काळात होणार आहे. त्यातील सर्वात मोठी अंमलबजावणी म्हणजे जर तुम्ही महाराष्ट्र शासनाचे किंवा केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांच्या काही योजनांचा आर्थिक लाभ घेत असाल तर तो लाभ जर 1500 रुपयापेक्षा जर कमी असेल तर त्याची उर्वरित रक्कम तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून मिळणार आहे. म्हणजे जर समजा तुम्ही एखाद्या योजनेचे दर महिन्याला 1000 रुपये जर मिळवत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे फक्त 500 रुपये या महिन्यापासून मिळणार आहेत. त्याच संदर्भातला हा बदल करण्यात आलेला आहे. म्हणजे याआधी सरकारने जे निकष लावून दिले त्या निकषाची अंमलबजावणी आता येणाऱ्या महिन्यातून होणार आहे. ज्या 7,74,000 म्हणजे जवळपास 8 लाख महिला भगिनी PM किसान आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेत आहेत, अशाच महिलांना फक्त येणाऱ्या महिन्यांपासून 500 रुपये लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहेत. बाकी उर्वरित महिलांना जे 1500 रुपये महिन्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून मिळतात ते पूर्ववत त्याच पद्धतीने चालू राहतील, त्यात कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. आणि इतर उर्वरित महिलांना जे 1500 रुपये आहेत ते रेग्युलर मिळतील. फक्त हाच बदल हा करण्यात आलेला आहे. इतर कुठलाही बदल मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत करण्यात आलेला नाही. तरी इतर महिला भगिनींनी कुठलाही संभ्रम किंवा अफवांवर विश्वास न ठेवता आपली जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आहे त्याचा लाभ हा तुम्हाला नियमितपणे मिळत राहील. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो.